एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्राच्या सीमेपासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेल्या छत्तीसगडच्या हद्दीमध्ये झालेल्या चकमकीत दोन जहाल माओवादी नेते ठार झालेले आहेत. महाराष्ट्राचं शेवटचं पोलीस स्टेशन असलेल्या कवंडे सीमेपासून दहा किलोमीटर अंतरावरती माओवाद्यांचा गड असलेल्या अबुजमाडमध्ये नारायणपूर पोलिसांनी तीन दिवसांपासून एक अभियान सुरू केलेलं, कारवाई सुरू केलेली, ज्याला यश मिळालंय. दोनही नेते हे माओवाद्यांच्या सर्वोच्च केंद्रीय समितीचे सदस्य होते. कादरी सत्यनारायण उर्फ कोसा आणि विकल्प उर्फ कटला रामचंद्र रेड्डी या दोघांवरती सगळ्या राज्यात मिळून प्रत्येकी चार कोटी रुपयांचं बक्षीस आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीस वर्षांपूर्वी माओवाद्यांच्या संघटनेची बांधणी करण्यात या दोघांची भूमिका महत्त्वाची होती. दंडकारण्यामध्ये घडलेल्या अनेक महत्त्वपूर्ण घटनांमध्ये या दोघांनी प्रमुख भूमिका बजावली आहे आणि याच दोघांना ठार करण्यात सुरक्षा दलांना यश मिळालंय. या दोघांवरती सुद्धा प्रत्येकी चार कोटींचं बक्षीस होतं. महाराष्ट्राच्या सीमेपासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेल्या परिसरात ही चकमक झाली. महेश तिवारी आपल्याला अधिक माहिती देतील. महेश,
खूप मोठी आहे, कारण हे दोन्ही नेते जे आहेत, कादरी सत्यनारायण उर्फ कोसा आणि दुसरा कटला रामचंद्री, हे माओवादी संघटनेसाठी खूप महत्वपूर्ण आहेत आणि बऱ्याच दिवसापासून दंडकारण्यातल्या सगळ्या राज्यांचे पोलिसांच्या मागावर होते. एकोणीसशे ब्याऐंशी पासून माओवादी संघटनेत सक्रिय आहेत. कोसा आणि कादरी सत्यनारायण हे जो आहे हा नाईन्टीन एटी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गडचिरोली जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात दाखल झाला होता. काही वर्ष तो गडचिरोली जिल्ह्यात सक्रिय होता. सिरोंचा अहेरी दलममध्ये त्याने काम केलेलं आहे.
हम्म.
अनेक गंभीर गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. माओवाद्यांच्या ज्या नीतिगत धोरणं तयार करण्यामध्ये या दोघांची खूप महत्वाची भूमिका आहे आणि आज जी चकमक झाली त्या चकमकीमध्ये या दोघांना घेरून ठार मारण्यात आलेलं आहे. परवापासून छत्तीसगड पोलिसांनी या ठिकाणी स्पेशल ऑपरेशन लॉन्च केलं होतं आणि त्यात त्यांना आज यश आलेलं आहे. या दोघांवर प्रत्येकी पाच कोटी रुपयाचं बक्षीस आहे. महत्वाचं आपण बघितलं तर माओवाद्यांची सर्वोच्च केंद्रीय समिती खूप महत्वाच्या भूमिकेत असते आणि टॉप थ्री फोर मध्ये हे दोघे येतात. त्यामुळे अशा पद्धतीचे C C member, central committee member जे आहेत, केंद्रीय समितीचे सदस्य, ठार होणं हा माओवादी संघटनेसाठी खूप मोठा हादरा आहे.
हो, हम्म. बरोबर
आणि कोसा उर्फ आणि कादरी सत्यनारायण हा तर माओवादी संघटनेसाठी मील का पत्थर होता, कारण सुरुवातीच्या काळात बसवराजू, गणपती, भूपती आणि किशनजी यांच्यासोबत याने गडचिरोलीपासून दंडकारण्यामध्ये माओवादी संघटनेत तरुणांना आकर्षित करण्यासह अनेक महत्वपूर्ण घटनांमध्ये महत्वपूर्ण.
बरोबर आहे. त्यामुळे या दोघांचं मारलं जाणं, हे दोघे जण ठार होणं सुरक्षा दलांसाठी एक मोठं यश मानलं जात आहे. धन्यवाद महेश या सगळ्या माहितीबद्दल.